सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासक पदावरून मोहन निंबाळकर यांची उचलबांगडी करण्यात आली असून त्या स्थितीत एका महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश उच्च न्यायालयानं दिला आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. यामध्ये प्रशासक म्हणून मोहन निंबाळकर यांची उचलबांगडी करण्यात आली असून त्याचप्रमाणे बाजार समितीची निवडणूक एका महिन्यात पूर्ण करण्याचा आदेश उच्च न्यायालयानं दिला आहे. बाजार समितीच्या प्रशासक पदाचा पदभार शहर उपनिबंधक प्रगती बागल यांच्याकडं अतिरिक्त पदावर सोपवण्याचा निर्णय उपसचिव संतोष देशमुख यांनी काढला आहे. प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या तक्रारींचा पाढा पुढं करण्यात आला आहे. तसंच निवडणूक आहे त्या स्थितीत एका महिन्यात पूर्ण करण्याचा आदेशही उच्च न्यायालयानं दिला आहे. दरम्यान बाजार समिती निवडणूक प्रक्रिया आहे त्या स्थितीत स्थगित करण्यात आली होती. इकडं नव्यानं प्रारूप मतदार यादी करण्याच्या सूचना उपसचिव संतोष देशमुख यांनी केल्या. या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल करण्यात आलं होतं. त्यावर निर्णय देताना उच्च न्यायालयानं आहे त्या स्थितीत निवडणूक 1 महिन्यात पूर्ण करण्याचा आदेश दिला. बाजार समितीच्या स्थगिती आदेशाला दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक बसवराज माळगे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बसवराज बगले यांनी उच्च न्यायालयात चॅलेंज केलं होतं.